नमस्कार मंडळी, नेहमी नेहमी तीच तीच मिठाई आणि तोच पदार्थ खाऊन जर बोर झाला असाल आणि काहीतरी नवीन हटके पदार्थ खायचा असेल तर ही रेसिपी खास तुमच्यासाठी. आज ना आपण खूप वेगळा हटके मस्त असा रसरशीत पदार्थ बनवतोय. हा पदार्थ तुम्ही वाटीत बनवायचा आणि वाटीतच खायचा बरं का, चवीला एकदम जबरदस्त. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी ना एक वाटी भरून तांदूळ घेतलेला आहे. आता तांदूळ ना तुम्ही कोणताही घेऊ शकता, तुमच्या घरामध्ये तुम्ही जो तांदूळ खाता ना तो तांदूळ घेतला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर हा तांदूळ ना आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एक तासभर पाण्यात भिजत ठेवायचा आहे. तर इथे मी ना अगोदरच हा तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि एक तासभर पाण्यात भिजत ठेवला होता. हे बघा, एक तासानंतर तुम्ही बघू शकताय तांदूळ मस्त असा भिजलेला आहे. आता यामधलं ना सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हा तांदूळ ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तांदूळ आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाला की यामध्ये ना आपल्याला अर्धी वाटी ताजं फ्रेश असं दही घालायचं आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपण दूध घालूया. त्यानंतर 3 ते 4 चमचे यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. त्यानंतर अर्धी वाटी यामध्ये आपल्याला डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती बारीक असं फिरून घेऊया. तर इथे मी ना हे सर्व साहित्य छान असं बारीक फिरून घेतलंय बघा. आपण आता हे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा साजूक तूप घालायचंय. त्यानंतर चिमूटभर खायचा रंग यामध्ये घालायचा आहे. आता हा रंग घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. आता काय करायचंय, हे सर्व साहित्य आपल्याला 1 मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचंय. तर हे मिश्रण ना 1 मिनिटभर मी छान असं फेटून घेतलंय, छान असं हलकं झालंय बघा. आता आपण ना हे वाटीमध्ये भरून घेऊया. त्यासाठी इथं मी ना 4 स्टीलच्या वाट्या घेतलेल्या आहेत. तर सर्वात अगोदर आपण याला तूप लावून घेऊया. वाट्यांना तूप लावून झालं की तयार केलेलं मिश्रण आपल्याला यामध्ये भरून घ्यायचंय.
तर मिश्रण आपल्याला खूप काटोकाट भरायचं नाही बरं का, याला फुलण्यासाठी थोडी आपल्याला जागा शिल्लक ठेवायची आहे. तर इथे आपल्या वाट्यांमध्ये मिश्रण भरून झालेलं आहे. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी देखील आपलं चांगलं गरम झालंय. आता यामध्ये ना ही चाळण ठेवून घेतेय. त्यानंतर ह्या वाट्यांना यामध्ये ठेवून घ्यायच्या. त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे मिश्रण ना 10 ते 12 मिनिटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. तर इथे 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं मी झाकण काढतेय. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे मिश्रण ना मस्त असं केक सारखं फुलून आलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आपली ही मिठाई ना पूर्णपणे थंड होतीये तोपर्यंत आपण रस करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता यामध्ये ना आपण 5 ते 6 केशराचे धागे घालूया. त्यानंतर 2 ते 3 वेलच्या फोडून घेतलेल्या आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे साखर यामध्ये घालायची आहे. आता हे दूध ना आपल्याला चांगलं 10 ते 15 मिनिटं चांगलं उकळून घ्यायचं आहे. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि हे दूध ना छान असं उकळून घेतलंय. हे बघा, याला थोडासा दाटसरपणाही आलेला आहे. एवढंच दूध आपल्याला हे उकळून घ्यायचंय. तर इथे ना आपला हा रस बनून तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. तर इकडे आपली मिठाई देखील थंड झालेली आहे. वाटीमधनं मी तुम्हाला काढूनही दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने हिला वाटीमधून काढायची आहे. हे बघा, मस्त अशी स्पॉन्जी झालेली आहे आपल्या केक प्रमाणे. आता यावरती ना आपल्याला रस घालायचा आहे. तर ही मिठाई ना आपल्याला वाटीमधनं काढायची नाही बरं का, वाटीमध्येच बनवायची आणि वाटीमध्येच खायची. रस घालून झाल्यानंतर यावरती ना आपल्याला काजू आणि पिस्त्याचे काप लावायचे. हे बघा, अशा पद्धतीने.
तर इथे आपली नवीन पद्धतीची रसरशीत मिठाई बनून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. आता या मिठाईला काय नाव द्यायचं मला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.